माझा गाव निबंध. माझं गाव खूप सुंदर आणि शांत आहे. गावाचं नाव तुमचं गावाचं नाव आहे. हे गाव निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे, जिथे हिरव्या शेतं, उंच उंच झाडं आणि स्वच्छ हवा पाहायला मिळते. गावाचं वातावरण नेहमीच आल्हाददायक आणि सुखकर असतं. इथे शहरी धावपळ आणि प्रदूषणाचं नावगावही नाही. गावात सगळे लोक प्रेमळ आणि एकमेकांच्या मदतीसाठी तयार असतात. गावात साधारणतः शेतकरी जास्त असतात, कारण शेती हा इथला मुख्य व्यवसाय आहे. आमच्या गावातील शेतकरी तांदूळ, गहू, भाजीपाला यांची शेती करतात. हिवाळ्यात आमच्या शेतात मस्त हुरडा पार्टीही होते, जिथे सगळे शेजारी गोळा होतात आणि एकत्र जेवणाचा आनंद घेतात. गावात एक छोटंसं मंदिर आहे, जिथे दररोज संध्याकाळी आरती होते आणि गावकरी एकत्र येऊन देवाचं दर्शन घेतात. गावाच्या शेजारी एक लहानशी नदी वाहते, जिच्या पाण्यावर शेतं आणि बागा पिकवण्यात येतात. नदीच्या पाण्याची खळखळ आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरण नेहमीच प्रसन्न असतं. आमच्या गावात सणोत्सव खूप आनंदाने साजरे केले जातात. दिवाळी, होळी, गणपती उत्सव आणि मकरसंक्रांत असे अनेक सण आम्ही सर्व गावकरी एकत्र येऊन साजरे करतो. सणांमध्ये गावात विविध कार्यक्रम, खेळ आणि मेळावे आयोजित केले जातात. यामुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. गावातील लोक साधे, मेहनती आणि खूप आदरशील आहेत. इथे सगळे एकमेकांना ओळखतात आणि गरजेच्या वेळी मदतीला धावून येतात. गावाच्या शांत वातावरणात माणसाला खरं समाधान आणि आनंद मिळतो. माझं गाव माझ्या हृदयात विशेष स्थान आहे आणि इथली शांती, स्वच्छता आणि निसर्ग सौंदर्य नेहमीच मला आकर्षित करतं. मला माझ्या गावाचा खूप अभिमान आहे आणि मला नेहमीच इथं राहायला आवडतं.